नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील ग्राहकांची गरज ओळखून पाटणे फाट्यावर अमर ओवळकर, वैभव पाटील, रवींद्र पाटील या तीन तरुणांनी सुरू केलेल्या ARV या मॉलला एक वर्ष पूर्ण झालं. अल्पकाळातच ग्राहकांच्या पसंतीस पडलेल्या या मॉलमधून खरेदीसाठी बेळगाव तसेच इतर ठिकाणी जाणारा ग्राहक आपल्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू इथंच खरेदी करताना दिसतोय. ARV मॉलला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल काही ठराविक खरेदीच्या रकमेवर ग्राहकांना एक कुपन देत लकी ड्रॉ आयोजित केलेला होता. या ड्रॉमध्ये अनेक मोठमोठी बक्षीस होती. या ड्रॉचा सोडत समारंभ मॉलच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. उपस्थित ग्राहकांच्या मधील लहान मुलांच्या हस्ते लकी ड्रॉचं कुपन काढण्यात आलं. यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस मोठी TV Patne फाटा येथील बबलू यादव, दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस फ्रीज माडवळ येथील कृष्णा पाटील, तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस वॉशिंग मशीन सावंतवाडी येथील अस्मिता रसम, चौथ्या क्रमांकाचं बक्षीस तुर्केवाडी येथील राजकुमार ओळकर, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस सायकल ढोलगरवाडी येथील स्वराज पाटील यांना मिळालं. त्याचबरोबर या लकी ड्रॉमध्ये भाग घेतलेल्या सर्वच ग्राहकांना लहान मोठी बक्षिसं देण्यात आली. ग्राहकांना पाहिजे असलेल्या सर्व प्रकारच्या वस्तू या खात्रीशीर व विश्वासार्हतेच्या असल्यामुळं ARV मॉलला ग्राहक प्रथम पसंती देत आहेत. इथून पुढे देखील ग्राहकांचा आमच्यावर असलेला विश्वास आम्ही कधीच ढळू देणार नाही. हे आमच्या यशामागे सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य सौभाग्यवती विद्या विलास पाटील यांचं आम्हाला सतत मार्गदर्शन असल्याचं ARV मॉलचे संचालक अमर ओवळकर यांनी CL माझा न्यूजशी बोलताना सांगितलं.